आम्हाला या ठिकाणी परवानगी दिली. पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये या ठिकाणी राज्य सरकार करणार आहे. माझी विनंती आहे केंद्रीय कृषी मंत्री आणि ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांना की आपण अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, आपल्याला कंटाळा येत नाही, आपण फिरत असतात, शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला बहुतांश माहिती आहेत आणि शेतकऱ्यांविषयी आपल्या मनामध्ये अत्यंत कळवळा आहे. आपणही आमच्या ह्या विकासामध्ये सहभागी झालात आणि केंद्रातून आम्हाला आणखी एक चार पाच हजार कोटी रुपये भांडवली गुंतवणुकीसाठी जर दिले वार्षिक, तर मला असं वाटतं की नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्प जो आपला राज्यामध्ये पाच हजार गावांमध्ये यापूर्वी झाला आणि सात हजार दोनशे गावांमध्ये या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याला आम्ही मान्यता दिली आहे. बारा हजार गावं जवळपास आमची या ठिकाणी कव्हर होत आहेत, एकोणतीस हजार गावं अजून पेंडिंग आहेत. आणि आमच्या शेतकऱ्यांची, शेतकरी बांधवांची मागणी आहे की नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर आमचाही त्या ठिकाणी सहभाग असावा, परंतु ही योजना वर्ल्ड बँकेची असल्यामुळे आणि वर्ल्ड बँकेच्या निकषाला आधारी आधारित या ठिकाणी गावांची निवड होते, त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री किंवा मी या ठिकाणी हस्तक्षेप करू शकत नाही. परंतु त्या धर्तीवर राज्य सरकारने जर या ठिकाणी शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक केली तर एकोणतीस हजार गावांमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतीमध्ये गुंतवणूक करू शकू, ज्याने शेतकऱ्यांची शेतीमधली गुंतवणूक करण्यासाठी जे कर्ज घ्यावं लागतं ते त्याला घ्यावं लागणार नाही. ऐंशी टक्क्याच्या आसपास जर आपण अनुदान स्वरूपामध्ये त्यांना पैसे दिले, त्यांच्याकडे डायरेक्ट पैसे न देता मल्चिंग पेपर आहेत, ड्रिप इरिगेशन आहे, क्रॉप कव्हर आहे, कोल्ड चेन आहे, गोडाऊन्स आहेत किंवा अशा वेगवेगळ्या ज्या काही योजना शेतकऱ्यांच्या आहेत, एक प्रकारचं चांगलं उत्पादन निर्माण करण्यासाठी शेतकरी पुढे येतील आणि जो कर्जाच्या भीतीमुळे, बँकेच्या अडचणीमुळे या ठिकाणी शेतकरी हवालदिल झालेला दिसतो, तो सुद्धा निश्चितपणे या ठिकाणी हवालदिल होणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडे माझी विनंती आहे की राज्याच्या धर्तीवर आपणही या ठिकाणी मदत करावी. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे, शिवराज सिंग चौहान साहेब, आपण मला वाटतं मराठी चांगलं जाणतात, लेकिन हमारे यहाँ की एक सिचुएशन इतनी बेकार है कि खेती में काम करने के लिए लोग नहीं है और उसी की वजह से यांत्रिकीकरण होना जरूरी है. या तो फिर यांत्रिकीकरण नहीं हुए तो कम से कम रोजगार हमी योजना के अंतर्गत हम पचास परसेंट, थर्टी परसेंट जो भी है तो वो उनको थोड़ा मुनाफा अगर उनमें से M R E G S के अंदर करते हैं तो वो केंद्र सरकार का एक्ट है, आपके अंदर ही एक्ट है वो. तो रोजगार हमी के अंदर सारे लोगों की मांग है कि रोजगार हमी के अंदर उनको तीस टका, पचास टका या तो कुछ उनको डी बी टी की तरफ से उनके अकाउंट में पैसा जाए, उनको उत्पादन खर्च कमी हो जाए, उससे वो सस्टेनेबल या ये जगह पे हो जाए तो ज़्यादा फार्मिंग हमारा किसान ज़्यादा आगे जा सकता है.
तीसरी बात, लिंकिंग ऑफ जो हो रही है आजकल, जो जो बी बियाना का लिंकिंग लिंकिंग होता है, जो औषधों का लिंकिंग होता है, जो पेस्टिसाइड्स का, फर्टिलाइजर का लिंकिंग होता है, वो लिंकिंग रोकने के लिए थोड़ा कानून और स्ट्रिक्ट किया जाए। आपकी तरफ से मुझे लेटर प्राप्त हुआ है, आपने कार्रवाई करने के लिए बोला है, हमने कार्रवाई करने के लिए सबको बता दिया है कि चाहे कोई भी कंपनी हो, लिंकिंग नहीं करेगी। फार्मर्स को अनावश्यक, किसानों को अनावश्यक कोई भी या ये जगह पे ऊपर फर्टिलाइजर लेना नहीं पड़े, उसके बाद में कुछ दवाई लेना नहीं पड़े, उसके बाद में कुछ भी बियाने वो ले रहा है आजकल, उसमें भी उसकी फसगत हो रही है, उसमें भी उसको फंसाया जा रहा है, तो उसमें जरा थोड़ा थोड़ा सा उसमें कंट्रोल निश्चित स्वरूप से आ सकता है। तीसरी बात, बी टी टू बियानो बीज के हम या अब तक या प्रयास कर रहे हैं, लेकिन यहाँ गुजरात से बहुत सारा बी टी थ्री का या ठिकाणी बीज हमारे फार्मर लाते हैं, किसान लाते हैं, वो उगाते भी है, उन्होंने थोड़ा उनमें से बेनिफिट भी मिलता है, लेकिन वो permission, authorise permission central government से हमको यह अब तक मिली नहीं है। जी ऐसे जो आपकी।
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये जे आपले कृषीमंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी काय वक्तव्य केलेलं आहे हे तुम्ही पुढच्या म्हणजे मागच्या क्लिपमध्ये बघितलंच आहे की खूप साऱ्या अशा योजना आहेत ज्या सरकारसाठी येणार आहेत. कारण की आता युद्धाला विराम लागलेला आहे. डोनाल्ड आंतरराष्ट्रीय तंटामध्ये तंटामुक्ती अध्यक्ष श्री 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 डोनाल्ड तात्या यांनी युद्धामध्ये मध्यस्थता करून भारत आणि पाकिस्तान यांची सुलह करून दिली असं त्यांचं वक्तव्य आहे. आणि भारताने असं वक्तव्य सर्रास नाकारलेलं आहे. आणि भारताने हे देखील घोषणा केलेली आहे की युद्ध आतापर्यंतही संपलेलं नाही आहे. युद्ध पाकिस्तानचे एकूण फायरिंग चालूच असतात, त्यामुळे आम्ही देखील हे युद्ध पूर्ण विराम लावलेला नाही या युद्धावर. जर का तिकडून गोळीबार झाला तर आम्ही देखील गोळीबार करू असे आपल्या प्रधानमंत्र्यांचे वक्तव्य होते. तरी सध्या तरी बॉर्डरवरती शांतता आहे आणि सध्या एवढी काही हलचल देशामध्ये चालू नाही आहे. कारण की मोठमोठ्या एक्झाम जसे की यू पी एस सी आणि नेव्ही एअरफोर्सच्या एक्झाम देखील होत आहेत. आता त्या एक्झाम पोस्टपॉन व्हायला हव्या होत्या जर का यु वॉरची जर का गंभीर सिच्युएशन असेल तर. कारण की सगळ्यात मोठी exam U P S C जर का ती त्याच वेळेस म्हणजे आता पंचवीस तारखेला एक्झाम आहेत पंचवीस मेला, तर ती जर का त्याच वेळेस त्याची एक्झाम ठेवू शकते तर आपण म्हणू शकतो की तर सध्या तरी सिच्युएशन ही कंट्रोलमध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता की आपले माणिकराव कोकाटे साहेब आहेत ते तर त्यांनी डब्ल्यू म्हणजे वर्ल्ड बँकचं जे हस्तक्षेप आहे भारतामध्ये त्याबद्दल केंद्र सरकारला थोडे आव्हान केले आहे. कारण की राज्य सरकार किंवा केंद्र सरकार डब्ल्यू टी म्हणजे वर्ल्ड बँकच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, त्यांना जोर देऊ शकत नाही की हे गाव निवडा की ते गाव निवडा. कारण की काय खूप साऱ्या गावांचा विकास देखील करायचा, काही काही बँकाचा काही काही गावांचा विकास स्वतः वर्ल्ड बँक त्यांच्या हाती त्या गावाचे धोरणं घेऊन करत असते. तर त्या अंतर्गत महाराष्ट्राचे खूप सारे गाव पात्र व्हावं असं त्यांचं वक्तव्य असणार. तरी देखील शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या आर्थिक योजना ज्या आहेत ह्या आणण्यासाठी माणिकराव कोकाटे साहेबांनी म्हणजे त्यांनी सांगितलं की सरकारला म्हणजे शेतकऱ्यांना डायरेक्ट ऐंशी टक्के सबसिडी देऊन देऊ आणि त्यावर म्हणजे त्यांना कर्ज वगैरे काढण्याची गरज पडणार नाही. जर का आपण त्यांना ऐंशी टक्के सबसिडी दिली तर ते स्वतः वै वैयक्तिकरित्याच त्यांना मदत होणार. कारण की आणि जर का तशी मदत होत नसेल निधीच्या माध्यमातून तर त्यांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, जसेच की मंचिंग बॅग झाले, म्हणजे की ते आपण ठिबक झाले, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना असतात त्या योजनांच्या मार्फत शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे उपकरणे हे कमी पैशामध्ये किंवा मोफत शासनातर्फे दिल्या जात असतात शेतकऱ्यांना. आणि ते जर का शेतकऱ्यांना मिळाले तर हो साहजिकच आहे की शेतकऱ्यांचं जे खर्च आहे हा खर्च कमी होतो आणि त्यांचे जे उत्पन्न आहे हे उत्पन्न वाढण्यास त्यांना मदत होते. कारण की तुम्ही बघू शकता आजकाल खूप सारे असे इक्विपमेंट आले आहेत की ज्यांचा वापर करून आपण उत्पन्न वाढवू शकतो. तर त्याद्वारे जर का बघितलं तर शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी शासनाचा हा एक प्रयत्न आहे. तर या प्रयत्नाला कितपर्यंत यश येणार हे अद्यापही तर काही सध्या सांगता येत नाही, कारण की या सगळ्या गोष्टी बोलायच्या आहेत. यानंतर काय होणार, जर का जोपर्यंत योजना अंमलात येत नाहीत तोपर्यंत त्या कागदीच राहतात. आणि कागदावर तर मी सध्यासुद्धा असंच देखील दर्शवू शकतो की ही योजना पास झाली आणि शेतकऱ्यांना याचा लाखो शेतकऱ्यांना याचा फायदाही झाला. तो मुळीच एका शेतकऱ्यांना हो का ना हो त्याचं काही घेणं देणं नसतं. पण सध्या तरी ही योजना आल्यावर आपल्या चॅनलवर तुम्हाला याची सर्वात प्रथम बातमी देखील मिळून जाईल आणि कशाप्रकारे अप्लाय करायचा, जर का तुम्हाला अप्लाय वगैरे करायचे असले मंचिंगला तर त्याचा अप्लाय कसा करायचा, किती रुपये लागतील, कसा फॉर्म भरायचा, या सर्व गोष्टी आपल्या चॅनलवर तुम्हाला सविस्तर याचा एखादा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकून देणार, जेणेकरून तुम्हाला काय होणार की हेल्प होऊन जाणार की चला बा या या वेबसाईटद्वारे किंवा ऑफलाईन पद्धतीने असा असा हा फॉर्म भरावा लागते तर तुम्हाला ठिबक, मंचिंग वगैरे जे काय मिळायचं असेल, फवारणी यंत्र वगैरे ते काय मिळायचं असेल ते मिळून जाणार. आणि ते देखील अत्यंत लो क्वालिटीचं असते मित्रांनो, बघून घ्यायचा तुम्ही. त्याच्यावरती एखादा व्हिडिओ बनवून टाकून देणार आहे सेपरेटली. आणि तुम्हाला देखील गरज असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एक लाईक करा आणि शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती शेअर करा. तर हे माणिकराव कोकाटे यांनी जे काय म्हटलं होतं ते, ते तुम्ही क्लिपमध्ये बघितलेच आहे, परंतु मला तरी वाटत नाही सध्यापुरतही वर्ल्ड बँक भारतामध्ये हस्तक्षेप करणार, कारण की खूप साऱ्या वेळेस काय होतं की युद्धाच्यानं ह्या गोष्टी विराम पावतात. आणि आपला व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.